नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता मी तुम्हाला आज ना तीन वस्तूपासनं घरच्या घरी क्रीम कसं तयार करायचं. आफ्टर फोर्टी आफ्टर फिफ्टी आपली Skin मग पिंपल्स पडू लागतात, Skin लूज होते आणि नरिशिंग ते स्किनला काही मिळत नाही. आणि आपण म्हणजे बायका पैशाकडे पाहून चला नको ही क्रीम महाग आहे किंवा आपल्याला हे परवडणार नाही म्हणून दुर्लक्ष केलं जातं आपल्या स्किनकडे आणि त्या पैशाअभावी. तर मी अगदी कमीत कमी खर्चामध्ये घरच्या घरी तुम्ही आपल्या स्किनची कशी काळजी घेताल घेऊ शकताल आणि कशी क्रीम तयार करू शकताल, तर मी तीन तुम्हाला तीन वस्तू सांगणार आहेत. ज्या तीन वस्तूपासून आपण आपली Skin स्किनला आपल्याला आपल्या स्किनला नरिशिंग करू शकतो. रात्री आपण ती क्रीम नाईट क्रीम म्हण म्हणून वापरून वापरू शकतो. तर चला तर मी आहे हे बघा, हे एक पहिला आहे ॲलोवेरा जेल. तुम्ही कुठलंही घेऊ शकता ॲलोवेरा जेल. मी घेतलेला आहे पतंजलीचा. आणि दुसरी वस्तू आहे ग्लिसरीन. ग्लिसरीन हे नरिशिंग स्किनला मऊ ठेवतं, नरिशिंग ठेवतं. आणि बदाम ऑइल, बदाम तेल. तुम्ही ह्या या ठिकाणी तुम्ही बदाम तेल खूप स्किनला चांगलं आहे असतं, Skin टोन बदलतो. तर तुम्ही बदाम बदाम ऑइलच्या इथे तुम्ही एरंड तेलसुद्धा वापरलं तरी चालेल, कॅस्टर ऑइल म्हणतात त्याला. तर त्यांनी सुद्धा. आणि विशेष म्हणजे केमिकल फ्री आपण हे क्रीम बनवतो आहे. कुठल्या ह्याच्यामध्ये केमिकल नाही, काही नाही, म्हणजे हार्मफुल नाही आहे स्किनला. अगदी आपल्याला परवडेल अशा कमी कमी कमीत कमी खर्चामध्ये आपण घरच्या घरी क्रीम करू शकतो. आता मी प्रमाण सांगणार आहे आणि क्रीम करून दाखवणार आहे कशी करतात ते दाखवते डेमो. हे बघा, पहिला घेते मी बदाम ऑइल. हा एक चमचा घ्यायचा आहे बदाम ऑइल. हे पहा, एक चमचा आल्मंड ऑइल, आल्मंड ऑइल, बदाम ऑइल असं. आल्मंड ऑइल म्हणजे इंग्लिशमध्ये आल्मंड म्हणतात. हे पहा, एक चमचा ग्लिसरीन. पहिला बदाम ऑइल घेतला एक चमचा, एक चमचा ग्लिसरीन ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि हे बघा, दोन चमचे ॲलोवेरा जेल, दोन चमचे घ्यायचे ॲलोवेरा जेल.
हे पहा, दुसरा चमचा, असे दोन चमचे ॲलोवेरा जेल टाकलेलं आहे. प्रमाण कसं घेतलं आहे बघा, एक एक दोन, म्हणजे दोन चमचे ॲलोवेरा, एक चमचा ग्लिसरीन आणि एक चमचा बदाम ऑइल. हे असं सगळं मिक्स करते आणि हे चांगलं फेटायचं आहे. क्रीम बनेपर्यंत चांगलं फेटायचं. आणि ह्याची ही अशी तुम्हाला दाखवते, पाच मिनटं चांगलं फेटते क्रीम बनेपर्यंत. क्रीम बनले की तुम्हाला दाखवते कशी क्रीम बनवली मी. आणि ती क्रीम तुम्हाला ही क्रीम पंधरा दिवस पुरेल. दाखवते तुम्हाला सगळे रेडी झाल्यानंतर क्रीम छान चांगली फेटायची आहे. हे बघा, फेटून झाल्यानंतर हे बघा अशी नरिशिंग क्रीम तयार झालेली आहे. अशी क्रीम तयार झालेली आहे. तुम्हाला जर मैत्रिणींनो अजून क्रीम वाढून घ्यायची, म्हणजे अजून क्रीम एक्स्ट्रा जास्त करायची असेल क्वांटिटी, तर डबल डबल घ्या. दोन चमचे ॲलोवेराचे तर चार चमचे ॲलोवेरा घ्या आणि ग्लिसरीन एक चमचा तिथे दोन चमचे घ्या आणि बदाम ऑइल एक चमचा आहे तिथे दोन चमचे घ्या. असे दुप्पट हे घटक वाढवून अशी जास्ती जास्तीच्या प्रमाणामध्ये तुम्ही अशी क्रीम बनवू शकता. ही क्रीम तुम्हाला पंधरा दिवस तरी जाईल, दहा ते पंधरा दिवस जाणार आहे. आणि क्वांटिटी किती, अगदी थोडी घ्यायची. हे पहा, अगदी थोडी घ्यायची ही आणि स स्किनला लावायची आपल्या. आणि थोडा हलकी घेतलेली आहे आणि सगळ्या चेहऱ्याला या क्रीमनी मसाज करायचा आहे. अंडर आय सर्कल असतील तर तुमचे अंडर आय सर्कल कमी होतील. तुम्ही हे हे क्रीम सहा महिने वर्षभर वापरा, बघा तुम्हाला फरक नक्की हळूहळू जाणवेल, लगेच फरक जाणवत नाही. तूप खाल्ले की रूप येत नसतं, त्यातलाच हा प्रकार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मसाज करून रात्रभर हे क्रीम तसंच ठेवा. ज्यां ज्यांचं पिंपल ऑइली स्किन आहे त्यांनी हा हा प्रयोग करू नका, ही क्रीम वापरू नका, कारण का अजून पिंपल येतील. ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी हा उपाय करून बघा. हे बघा, ही क्रीम अशी मसाज करून रात्रभर ठेवलं तरी चालेल. अशा प्रकारे बघा तुम्ही घरी क्रीम बनवू शकता, नो साईड इफेक्ट आणि No chemical अशी ही क्रीम तयार झालेली आहे. असेच वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला तुम्हाला दाखवत जाईन, बनवत जाईन तुमच्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स बॉक्स कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला नाही तरी तुम्ही सांगितलं चालेल. ही तयार केलेली क्रीम आहे आपण ती एका डबीमध्ये भरून ठेवायची आणि रोज रात्री झोपताना Skin आपली चेहरा सगळा धुवून घ्यायचा स्वच्छ आणि ती क्रीम हातावर घेऊन सगळ्या चेहऱ्याला मसाज करायचा. अंडर आय सर्कल, डोळ्याचे इथे डोळ्याच्या बा बाजूनी वर्तुळं ते सगळे कमी होतील. बघा तुम्ही ट्राय करून नक्की. ज्यांच्या स्किनवर पिंपल आहेत त्यांनी ही ही क्रीम वापरू नका, कारण का पिंपल जास्त यायची शक्यता असते, कारण की हे ऑइली ऑइली बेस आहे हा सगळा, तर यामध्ये ऑइल असल्यामुळे पिंपल वाढण्याची शक्यता असते. तर ज्यां ज्या त्यांनी ही क्रीम करू नका. ज्यांची खूप ड्राय Skin आहे, आफ्टर फोर्टी आफ्टर फिफ्टी लोकांनीच ही ही क्रीम वापरावी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.